नमस्कार मित्र हो, अधूनमधून आपण या सोशल मीडियावरती वेगवेगळे विषय घेऊन, काळजाला भिडणारे वेगवेगळे विषय घेऊन येत असतो. आज आपण असाच एक विषय घेतला आहे जो अत्यंत जिव्हाळ्याचा आहे, महत्त्वाचा आहे, आपल्या आयुष्याची प्रत्येक क्षणाक्षणाला निगडीत असा असणार आहे आणि तो विषय आहे शेती. ही शेती ही त्यातलं सोनं विषय आहे शेती आणि ही शेतीतली माती. शेती आणि माती खरं तर हा फक्त नुसता सातबारावरती लिहायपुरता विषय मर्यादित नाही. शेती ही फक्त पीक विमा भरण्यापुरता मर्यादित विषय नाही. याच शेतीने आणि याच शेतीतल्या याच मातीने आपल्या पाठीमागल्या कितीतरी पिढ्या जगवल्या, आपणालाही ती जगवते आणि भविष्यात आपल्या भविष्यातील कितीतरी पिढ्यांना हीच माती जगवणार आहे. असं ही शेती आणि या मातीचं आपलं पिढ्यानपिढ्याचं अतूट नातं आहे. हीच शेती ती आहे, हीच शेती ती आहे ज्या वेळेमध्ये या शेतीमध्ये या मातीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाची कसलीही जोड नव्हती. शेतीमध्ये फक्त पारंपरिक शेती केली जायची मर्यादित साधनावरती. त्यावेळेसही याच शेतीने आणि याच मातीने आपल्या पाठीमागच्या कितीतरी पिढ्या जगवल्या, त्यांच्या भाकरीची निर्मिती इथूनच केली. असा हा शेतीचा वारसा आहे. भावांनो, ही शेती, यातलं हे सोनं आणि ही माती, ही जी माती आहे ही आपल्या पाठीमागल्या कितीतरी पिढ्यांच्या संघर्षाचा एक इतिहास आहे. याच मातीत याच मातीत आपल्या आजोबाच्या, आपल्या पंजोबाच्या, आपल्या आईच्या, आपल्या वडिलांच्या पायातलं रक्त याच मातीत कष्ट करताना याच मातीत सांडलं. आपल्या आईवडिलाचं, आपल्या आजोबा पंजोबाचं रक्त याच शेतीमध्ये राब राब राबताना, शेतातली दसकटे वेचताना आणि दगडाला ठेचा लागून याच मातीत सांडलं. आणि म्हणून या मातीला एक कष्टाचा, संघर्षाचा इतिहास आहे. ही माती त्याची साक्ष आहे. ज्यावेळेस शेतीमध्ये आधुनिक विज्ञानाची कसलीच प्रगती नव्हती, त्यावेळेस याच शेतीने आपल्या अनेक पिढ्या जगवल्या. आपली एवढंच नाही तर आपल्या अनेक पिढ्यांनी या शेतीवरती, या मातीवरती अंतःकरणातून जीव लावला, अंतःकरणातून त्यामध्ये कष्ट केलं आणि आपणाला जगवलं. अशी ही शेती आहे. आपल्या जिव्हाळ्याचा विषय आहे, आपल्या अंतःकरणातली ती गोष्ट आहे. शेती आपल्या अनेक पिढ्यांचा एक श्वास होती. शेती आपल्याही आईवडिलांचा श्वास आहे आणि शेती आपलाही श्वास आहे. इतकंच नाही तर शेती आपल्या इथून पुढील असंख्य पिढ्यांचा एक श्वास आहे. जगामध्ये शेती आणि ही माती एकमेव असं ठिकाण आहे जिथं फक्त भाकर तयार होते. याच शेतीत आणि याच मातीत भाकरीचे लाखो कोट्यावधी झाड याच ठिकाणी जोपासले जातात आणि ते इथेच तयार होतात. जग कितीही प्रगत झालं, वेगवेगळ्या ग्रहावरती गेलं, विज्ञान कितीही प्रगत झाला, तरीही फक्त शेती आणि ही माती एकमेव अशी गोष्ट आहे जिथं तयार झालेल्या भाकरींच्या झाडांना आणि त्या भाकरींना एक चव येते आणि भाकर फक्त याच शेतीमध्ये आणि याच मातीत तयार होते. भाकर तयार करणारा जगात दुसरा कुठेही कारखाना नाही. अशी ही शेती. ज्यावेळेस आपण लहान होतो, एकदम लहान, त्यावेळेस अचानक पाऊस यायचा. याच ढगातून, याच मेघातून विजा अशा लक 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 काडशिऱ्या कडकडायच्या आणि याच शेतीत राबताना, घाम गाळताना आपली आई आपल्याला मग अशी उराला लावून धरायची आणि तिच्या पाठीवरती, डोईवरती याच शेतीत, याच मातीवरती आकाशातून पावसाच्या धारा अशा टप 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 मार करायच्या, मारायच्या. त्यावेळेस ती ती आई आपल्याला अशी अंतःकरणाला आवळून धरायची, तो पावसाचा मार सहन करायची. पण तरीही तीच आई याच शेतीत, याच मातीत पुन्हा राबायची. असं हे कितीही आयुष्यात संकट आलं तर याच शेतीनं आपल्या आईंना शिकवलं, याच शेतीनं आपल्याला आजोबाला शिकवलं, याच शेतीनं आपल्याला शिकवलं. आयुष्यात कितीही संकट आलं तरीही खंबीरपणे मनघट्ट करून संघर्ष करायचा, जगायचं. प्रेरणा याच शेतीनं, याच मातीनं आपल्या पाठीमागल्या कितीतरी पिढ्यांना दिली, आपल्या आईंना दिली, वडिलांना दिली आणि आपणांनाही दिली. हीच प्रेरणा आपण आता पुढल्या पिढींना द्यायची आहे. पण ही शेती नुसता सातबारापुरता विषय, नोंद करायपुरता विषय मर्यादित नसून तो आपल्या एक अंतःकरणातला भाव आहे. आपल्या मागडल्या कितीतरी पिढ्यांच्या कष्टाचं ते एक प्रतीक आहे. आपल्या आईवडिलांच्या पायातून, आपल्या आदी आजोबांच्या आजींच्या पायातून कष्ट करताना इथंच सांडलेल्या रक्तांचा तो एक सोनेरी ठेवा आहे. आणि त्याच रक्तांचा आपल्या आईवडिलांच्या, आपल्या आजोबाच्या कष्ट करत असताना पायातून काटा मोडून दगडात ठेसा लागून सांडलेल्या रक्तांचा एक गंध याच मातीत आहे. आणि तोच गंध आज आपल्याला संकटात जगण्याची प्रेरणा देतो, म्हणून तो आपला गुरु आहे. हा उठा ठेवा एवढ्यासाठी आहे. असं कितीतरी कष्ट करून आपल्या पूर्वजांनी जपलेलं हे सोनं आधुनिकच्या आधुनिकतेच्या काळात, डिजिटल युगाच्या काळात, इंटरनेट युगाच्या काळात जर आपण ते कोणाला विकत असू तर आपण फार मोठी चूक करतोय भावांनो. आपण ही नुसती शेती विकत नाही तर आपल्या अनेक पिढ्यांच्या कष्टाचा इतिहास विकण्याचा प्रयत्न करतोय असं मला वाटतं. म्हणून जे शेतकरी पुत्र आहेत त्या प्रत्येक शेतकरी पुत्राला माझी विनंती असेल, आपल्या आईवडिलांचं, आपल्या आजोबांचं, आजींच्या कष्टाचं हे प्रतीक, हा ठेवा, हे वैभव थोड्याशा पैशासाठी आपण कदापिही कोणाच्या हातात देऊ नये, एवढं मला मनातून सांगावंसं वाटतं. शेवटला एवढंच म्हणेन, हे शेती ही शेती जी आहे ते फक्त ठिबक सिंचनसाठी, स्प्रिंकलरसाठी, विहिरीसाठी ऑनलाईन करायचा विषय नाही, तर ही शेती, ही माती आपल्या पूर्वजांच्या कष्टाचं नुसतं प्रतीक नाही तर ती प्रेरणा आहे आणि ती आपण जपायची आहे आणि पुढल्या पिढीकडे द्यायची आहे. अशी ही शेती आणि माती आपलं एक अंतःकरण आहे आणि त्या अंतःकरणाला आपण सर्वांनी काळजी करून जतन करायचं आहे, जपायचं आहे. त्याच आयुष्यात कधीही कितीही संकट आले तरी कुणासोबतही कधीच सौदा करायचा नाही. सर्व शेतकरी पुत्राकडून मी ही अपेक्षा करतो आणि इथंच थांबतो. आपलाच पत्रकार बाबुराव आगलावे, भादा.